नमस्कार, माझं नाव दत्तात्रय उपाध्ये, मी ठाण्याला राहतो. मे महिन्यात 2015 पासून माझ्या उजव्या पायाचं ढोपर चिकार दुखायला लागलं. काही करा त्याच्या वेदना थांबेनात, पण आपण एकदम काय डॉक्टरकडे जात नाही. सुरुवातीला आयोडेक्स लाव, कुठे आणखीन कुठलं तेल लाव असं बघतो, पण ढोपर काही दुखायचं थांबलं नाही. मग मी डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरनी पण मला 4-5 दिवस औषधं दिली आणि ते म्हणाले तुमचं अजूनही थांबत नाही, याचा तुम्ही एक्सरे काढून घ्या. एक्सरे काढला. एक्सरेमध्ये या ढोपराच्या सांध्यामध्ये गॅप आहे असं आढळलं. मग माझ्या डॉक्टरने मला ऑर्थोपेडिकल सर्जनकडे पाठवलं. त्यांनी तपासलं, 2-3 मध्ये औषधं दिली, पण तरी मला काही तेवढा परिणाम जाणवला नाही त्याचा. मग असंच सहज TV बघता बघता मिस्टर अँड मिसेस चांदोरकर यांची मुलाखत मी पाहत होतो आणि त्यांचं बोलणं, त्यांचा आत्मविश्वास मला खूप आवडला आणि मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आणि मग मुंबईतल्या त्यांच्या क्लिनिकमध्ये मी तिथे हजर झालो. मिसेस Amruta Chandorkar यांच्यापुढे बसल्यानंतर त्यांनी मला स्वयंपूर्ण उपचार पद्धती म्हणजे काय व्यवस्थित समजून सांगितली आणि त्यांनी तिथे उपचारही केले आणि सांगितलं दर 15 दिवसांनी तुम्हाला प्रत्यक्ष इथे उपचार घ्यायचे आणि दिवसातनं 2 वेळा टेलिफोनिक Treatment घ्यायची. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी सुरू केलं. साधारणपणे 1-1.5 महिना गेल्यानंतर माझ्या ढोपराच्या वेदना पूर्णपणे थांबल्या. सहज आपण त्यामुळे चालण्यात झालेली खोड काही कमी झाली नव्हती. आणि मग असं 3-3.5 महिन्यानंतर चालण्यातलाही दोष नाहीसा झाला आणि मी ॲज युजल चालू लागलो. त्याच्यानंतर मला त्यांनी सांगितलं की आता याच्या पुढे तुम्ही दिवसातनं एकदाच टेलिफोनिक Treatment घ्यायची आणि महिन्यातनं एकदाच प्रत्यक्ष Treatment घ्यायची. अशी Treatment मी सुरू केली आणि आज मी कितीही वेळा जिना चढू शकतो, जिना जिना उतरू शकतो. माझं ढोपर अजिबात दुखत नाही. मी नेहमी सारखा चालतो, त्यात काही दोष राहिला नाही. Very thank you very much. Niraamay, Niraamay, Niraamay.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.